सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. शिवानी साडीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सुंदर अशी नारायणपेठ आलेली आहे. कपडा इतका अप्रतिम कपडा आलेला आहे. कपड्याची क्वालिटी आहे म्हणजे जसं कतानसारखं आहे, पण ॲक्च्युली ह्या कपड्याला सॅटिन सिल्क असं फेब्रिक आहे याचं, पण कतानसारखं फेब्रिक वाटते आता. तर आपण एक कलर ओपन करून बघूया फटाफट. आज आपण एक छोटासा व्हिडिओ करतोय का तर आज वहिनी दादांचा वाढदिवस आहे लग्नाचा, त्याच्यामुळे माझ्या काल लक्षात राहिले नाही, आज लाईव्ह घ्यायचं ठरवलेलं. तर उद्या आपण लाईव्ह घेऊया 10 वाजता. ओके, पहा कसला सुंदर, पहा असला सुंदर ब्लाऊज पीस आहे ना. सिल्क पाहून घ्या, खूप शाईन सुंदर आहे. प्राईस जाणार आहे 950, फ्री शिपिंग ओनली महाराष्ट्रासाठी. हा जाणार आहे रिच पदर, कसला सुंदर पदर आहे पहा. आणि हा जाणार आहे पूर्ण ऑलओव्हर अशी बुटी आहे, दोन्ही साईडला बॉर्डर आहे, दोन्ही साईडला बॉर्डर आहे. ओके, शोल्डर बुट्टा हा जास्त आहे आणि सिल्क मार्क ह्याच्यावरती दिलेला आहे बघा. सॅटिन सिल्क जरी असेल तर चांगल्या क्वालिटीचं सॅटिन सिल्क आहे, असा ह्याचा सिल्क मार्क ह्याच्यावरती याचा लोगो सगळं दिलेलं आहे. हे पहा, शोल्डर बुट्टा जास्त आहे, नंतर असा विरळ बुट्टा आहे. ओके, साडी जाणार आहे 950, फ्री शिपिंग ओनली महाराष्ट्रासाठी. महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग चार्जेस तुम्हाला पडणार आहे. साडी खूप मोठी आहे, साडी मोठी आहे आणि नेसता भाग वगैरे ह्याला प्लेन अजिबात नाही आहे. ओके, चला एकदा पुन्हा पटापट दाखवते, बघून घ्या. सुंदर अशी साडी, शोल्डर बुट्टा जास्त, प्राईस जाणार आहे फक्त आणि फक्त 950, फ्री शिपिंग. सुंदर असा रिच पदर हा जाणार आहे त्याचा सुंदर असा पदर आणि हा जाणार आहे 1 मीटरपेक्षाही जास्त ब्लाऊज पीस. चला तर तो झाला चिंतामणी कलरला राणी कॉम्बिनेशन झालेलं आहे आणि हे चिंतामणीला मरून कॉम्बिनेशन पहिल्यांदा आलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर आलाय हा ग्रीन कलर, ह्याला ग्रीनला मरून कॉम्बिनेशन आणि जांभळीला पोपटी कलरचं कॉम्बिनेशन. खूप सुंदर साडी आहे मैत्रिणींनो, पदर खूप छान आहे, अबोली कलर, प्राईस 950. येलोला रेड कलर, ग्रीनला मरून कलर, हा ग्रीन बॉटल ग्रीन आहे, हा शेवाळी ग्रीन आहे, ऑरेंज कलरला ग्रीन कलर आणि हा लाईट आबोलीला मोरपिसी कलर. चला आता त्याच्यावरती मलबारी घे पटकन. पहा, मलबारीमधले त्या दिवशी काही कलर राहिले होते, ते फक्त असेच दाखवतोय, अखंड पीस ओपन करणार नाहीये. मलबारीचा स्टॉक पुन्हा आलेला आहे, नवीन कलर्स पण आलेले आहेत, नवीन कलर सुद्धा आलेले. पहा, सगळ्यांना हा कलर हवा होता. हे पहा, सगळे कलर्स तुम्हाला इथे शो करते, का तर त्या दिवशी फक्त तीनच कलर तुम्हाला बघायला मिळेल. हा पहा, हा तिसरा कलर, इतका सुंदर कलर आहे ना. सगळे कलर मलबारी सिल्क, इतकी सुंदर सॉफ्ट, 550 फ्री शिपिंग ओनली महाराष्ट्रासाठी. दोन घेतल्या तर तुम्हाला 1000 रुपयाला जाणार आहे. दोन घेतल्या तर 1000 रुपयाला जाणार आहे. हा पहा, किती कलर बघायला मिळाले आज. ए, वाईन कलर नाही याच्यात, म्हणजे मग तो मगाच्या याच्यामध्ये होता ना वाईन. कुठे गेला तो वाईन? मागच्या बॉक्समध्ये बघ. हां, हा पहा. आणि हा एक वेगळा कलर, हा पण ग्रे वेगळा आहे. काल परवाचा ग्रे वेगळा होता, परवाचा ग्रे वेगळा होता. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. नाही, तो पण नाही आहे. एक एक कलर राहिलेला आहे, तो दाखवते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. लाईक हार्ट, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. मी स्वतःच घेतला होता मगाशी ना, तो कोणाला तरी दाखवला, त्या ताईंनी घेतला ना मगाशी. चला, एक एक आणखीन कलर राहिलेला आहे. आता ते इथं एवढा प्रचंड तो स्टॉक सगळा काढून ठेवलेला आहे. इथे पहा, बघू आरती. हा बघ, इथे समोर समोरून खेच. हा बघ, फर्स्ट खाली खाली. हा नाही ना. चलो, तर आता तो एक कलर आहे, तो पाहू. मला आता उद्या भेटला तर, का तर ते पार्सलच इथे गर्दीच खूप झालेली आहे आज. चला, तर तुमची रजा घेते. पटापट बुकिंग करायचं आहे आणि उद्या रात्रीच्या लाईव्हला आपण राहिलेला लकी ड्रॉ आपण उद्या रात्री घेऊया. तर बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री.